दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
दिनांक सात जून ते तेरा जून या कालावधीत होणाऱ्या इन्फोसिस फाऊंडेशन आणि भारतीय विद्या भवन कल्चरल आउटरीच प्रोग्राम या सांस्कृतिक कार्यक्रमाची घोषणा नुकतीच करण्यात आली. नवी मुंबईतील वाशी सेक्टर तीस येथे असलेल्या भारतीय विद्या भवनच्या सभागृहात हा प्रोग्राम सायंकाळी साडेसहा ते साडेआठ या वेळेत आठवडाभर साजरा होणार आहे. कल्चरल आउटरीच प्रोग्राम हा समृद्ध भारतीय सांस्कृतिक वारसा साजरा करण्यासाठी आणि विविध भागातील नृत्यकला, नाट्यकला, भजन, गोंधळ, लावणी आणि इतर राज्यातील प्रसिद्ध मात्र आता मागे पडलेल्या कलाविष्कारांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी अत्यंत नियोजन पद्धतीने आयोजित करण्यात आला असल्याचं यावेळी अपर्णा रामचंद्रा यांनी सांगितलं. उपस्थितांना शास्त्रीय संगीत, नृत्य, लोककला आणि भारताच्या सांस्कृतिक विविधतेचं प्रदर्शन ह्या निमित्तानं अनुभवायला मिळणार आहे. हा कार्यक्रम पाहण्यासाठी येणाऱ्या प्रेक्षकांकडून कोणतंही शुल्क आकारण्यात येत नसून संपूर्णतः मोफत आहे. इन्फोसिस फाऊंडेशन ही परोपकारी संस्था शिक्षण, आरोग्यसेवा, संस्कृती आणि ग्रामीण विकासावर लक्ष केंद्रित करून भारताच्या सामाजिक विकासात योगदान देणाऱ्या प्रकल्पांना समर्थन देण्याचं मुख्य उद्दिष्ट ठेवून काम करते. तर भारतीय विद्या भवन ही एक प्रतिष्ठित संस्था शिक्षण आणि भारतीय संस्कृतीचा प्रसार करण्यासाठी समर्पित आहे.
ग्रीष्म हमारा थीम है, सात दिन का कल्चरल फेस्टिवल है. मकसद यही था, इन्फोसिस फाउंडेशन was very clear कि आपको फोक रूरल आर्टिस्ट को एक प्लेटफॉर्म देना है और उनका ये भी मैंडेट था कि सोलो आर्टिस्ट को प्रमोट नहीं करना है, मैक्सिमम ग्रुप परफॉर्मेंस को लेके आना है ताकि और ज़्यादा आर्टिस्ट लोगों को एक इकोनॉमिक बेनिफिट भी मिले और उनको एक प्लेटफॉर्म भी मिले. सो, ये मकसद इतना ही है कि जो ऑलमोस्ट जो काफ़ी सारे डाइंग आर्ट्स है उनको हमको प्रिजर्व करना है, कंजर्व करना है, उनको प्रमोट करना है. तो आ, अगर आप देखेंगे इस सात दिन में हमारे पास जो परफॉर्मेंसेस है उसमें चक्री भजन है, उसमें गोंधल है, उसमें प्रोफेशनल लावणी है, सूफी म्यूज़िक है, अभंग गा रहे हैं. एंड अभंग ऑल्सो हम जो है ग्रीष्म के रुत, आ, आ, क्या बोलते हैं, थीम लेके ही अभंग, वही वाले अभंग चुन के गाने वाले हैं. सूफी म्यूज़िक है, काठियावाड़ का डांस है और बाकी ऑल्सो अदर गुजरात से जो फोक डांसेस है, ग्रुप डांसेस है, वो हम लेके आ रहे हैं. तो मकसद ये है कि इन आर्टिस्ट को एक प्लेटफॉर्म देना है और यहाँ के लोगों को इसको इंट्रोड्यूस करना है, नहीं तो और एक पाँच दस साल में ये चला ही जाएगा. मतलब ये हम विकीपीडिया में खाली इसके फ़ोटो देखने को मिलेगा हमको, ये आर्ट चला जाएगा. So we want to promote.
Lokshakti लाईव्हसाठी news bureau, Navi Mumbai.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.